नमस्कार. आमचा गट क्रमांक बावीस, ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या आम्ही तिघी शिक्षिका, मी सौ मानसी सोनपेटकर
मी सौ मंजुषा गारखेडकर.
आणि मी सौ योगिता पाटील.
आज आपल्यासमोर घर, नदी, पावसाळा या विषयांवर आधारित बालकवितांचे अभिवाचन सादर करत आहोत.
घर म्हणजे चार भिंतींचं नुसतं बांधकाम नसतं,
तर ते असतं आपुलकीचं, मायेचं आणि आठवणीचं ठिकाण.
तर अशाच भावभावनांनी युक्त आणि आपुलकीनं सजलेलं घर बघूयात कवी धुंडीराज जोशी यांच्या कवितेतून. कवितेचं शीर्षक आहे घर. घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती. घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू.
घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या, घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा.
घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा.
घर शिकवते पाहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला.
घराने असावे सावधान, घराने द्यावे समाधान, घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावीत नवी मूल्ये नवी ज्ञान.
घरात आईचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हातचे जेवण चविष्ट.
किती छान शब्द आलेत ना या कवितेत. सावधान, समाधान.
शब्दांचे घरही असेल का ग आधी?
हो, असेलही. त्यांच्या घरात राहत असतील काना मात्रा आणि वेलांट्या.
अगं हो, याच कानामात्रा वेलांटीयुक्त शब्दांचे घर या कवी कल्याण इनामदारांच्या कवितेतून आपण आता जाणून घेऊयात. वाचूयात काही कविता.
हो हो, वाचूयात ना.
हो हो, वाचूयात ना.
सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. विरामचिन्हांचीही होती सोबत वरचेवर. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुखदुःखांचे भान, मधले अंतर कुरवाळा या रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. अवतीभोवती झिरपत राही गाणे काळीजभर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. आवडली का ग कविता?
हो अगं, आवडली ही कविता, पण यातली एक ओळ माझ्या मनाला विशेष भावली, ती म्हणजे मधले अंतर कुरवाळा या रेघांचे छप्पर.
अगं हो, म्हणूनच आपण प्रत्येक शब्दावर शिरोरेष देतो, तेच मग होते रेघांचे छप्पर.
अगं पण काही मुलांच्या लेखनातील हे छप्पर उडून जरा वरच गेलेलं दिसतं आणि काहींचे तर शब्दांचे घरच तिरपे तिरपे जाते.
अगं म्हणजे ही काय जादूच झाली का काय? असं एखादं जादूचं घर असेल का?
अशा जादूच्या घरात कसं असेल ग वातावरण?
अगं ऐकायचंय का मग जादूच्या या घराविषयी? ही बघा कविता, जादूचं घर, कवयित्री विद्या बापट. तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग, उडणार धावणार चाकांचं ग आई, चाकांचं ग आई.
जादूच्या घराला पाचूचा रंग, सोन्याच्या जमिनीवर चमकेल अंग, चोर डाकूंना नाही उघडायचं ग, नाही उघडायचं ग.
तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग. जादूच्या बागेत परिराणी राहील, फळा फुलांची बारमास लयलूट करील. चिंचा रोज खाल्ल्या तरी नाही रागवायचं ग, नाही रागवायचं ग.
तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग. दारं खिडक्या दरवाजेही असतील गुणी, वेड्यासारखी वेड्यासारखं धावलो तरी पडणार नाही कुणी. किती उड्या मारल्या तरी रागवायचं नाही, रागवायचं नाही.
तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग. तुला घेऊन देईन एक जादूची कांडी, गॅस नको, रावकेल नको, नको भांडी कुंडी. साखरेसाठी क्यूत नाही रखडायचं ग, नाही रखडायचं ग. तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग,
जादूचं ग.
डबे बाटल्या भरण्या कधी संपायच्या नाही, जाम जेली लाडू वाचून व्हायचंच नाही. फ्रीज भरून आईस्क्रीम रोज चापायचं ग आई, रोज चापायचं ग.
तुझ्यासाठी घर
बांधीन जादूचं ग, जादूचं ग.
आला मंतर होता सारा स्वयंपाक होईल, छू मंतर काम तर कर स्वच्छ होईल. सखू वाचून तुझं नाही अडायचं ग, नाही अडायचं ग.
तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग. रोज चल गाठूया महाबळेश्वर, एकोवरच पाहिजे तर मुक्काम कर. सामान सुमान काही नाही बांधायचं ग, नाही बांधायचं ग. तुझ्यासाठी घर बांधीन जादूचं ग, जादूचं ग.
अगं या कवितेतील जादूच्या घराप्रमाणे जरी घर असले तरी शेवटी घराच्या अंगणात पडलेल्या पावसाची, त्यात ओले चिंब भिजण्याची आणि हिरवी शाल पांघरलेली सृष्टी पाहण्याची मजा काही औरच आहे.
अशाच आशयाची आणि तडतड, गडगड आणि कडकड असे नादमाधुर्ययुक्त शब्दांचा वापर करून कवी राजा ढाले यांची पडघमवरती टिपरी पडली ही कविता आता वाचूयात.
पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम.
म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम.
थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग.
पाऊस धारा मध्येच वारा पान स पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून.
वा वा वा, मस्त संगीत जुळून आले.
पाऊसधारांचे पाणी या प्रकाश किरणांना पाजा, आणि गाहे प्रकाश गाणे ताना पिही निपाजा, ताना पिही निपाजा.
ही इंद्रधनुष्यांची कमान जणू काही पावसाच्या स्वागतासाठी सज्ज असते.
हो, मग या पावसाचं स्वागत कविवर्य केशव वसेकर यांनी कसं केलं आहे ते या कवितेतून आता सादर करूयात. पावसाचे स्वागत विजांनी केले, धडाड धूम आवाज केले, एकदम उजेड गपकन अंधार, मुलांनी घेतला घराचा आधार.
आभाळात ढगांनी मांडला गोंधळ, त्यातून खाली पाऊस सांडला. पावसाचा आवाज रप रप रप, विजेचा उजेड लख लख लख.
विजेचा आसूड कडाड वाजतो, आपल्या जीवाचा थरार होतो. विजेने आपल्या दीपतात डोळे, कानात घालावे वाटतात बोळे.
विजांचा ढोल वाजत राहतो, उजेडाचा पडदा पांगत राहतो. पाहणे होते न होते तोवर अंधाराचा पडदा क्षणात पडतो.
घरात बज बसायची भोगीत सजा, तरीही मुले लुटतात मजा. दारांची करतात उघडझाप, विळा विजांचा खेळ बापरे बाप.
अखेर विजेचे फ्यूज उडते, सारे काही शांत होते. आनंदावर त्यांच्या पडते विरजण, विजावे जसे जळते सरपण.
रात्री स्वप्नात येतो पाऊस, पुरवून जातो उरलेली हौस. विजेचा कडाड आवाज होतो, झोपेतून त्यांना जागे करतो.
थोपटून थोपटून झोपवते आई, गाऊन गाऊन गोड अंगाई. विजेचा आवाज विरून जातो, रात्री पुरता सरून जातो.
पावसाचे पाणी नदीला जाऊन मिळते आणि मग ही नदी दुथडी भरून वाहू लागते.
ऋग्वेद काळापासूनच आपण आपल्या नद्यांना माता मानतो. त्यामधील नदी सूक्तही खूप प्रसिद्ध आहे.
कोणत्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता ही नदी माता आपल्या सर्वांना जल देते.
तर मग वाचूयात कवी कुसुमाग्रज आपल्या या नदीमाय या कवितेत काय म्हणत आहेत ते.
नदी बाई my माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर.
नदीबाई आई माझी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी.
नदी माय जल देई साऱ्या तान्हेल्यांना, कोणी असो कसा असो भेदभाव नाही.
शेतमळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास.
श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर.
माय सांगे थांबू नका पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चाल त्याला.
सतत पुढे जा, कार्यरत राहा असा संदेश देणाऱ्या नदीमातेच्या नदीमातेचा मनी आदर्श ठेवूयात आणि आपली वाटचाल करूयात.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.